नमस्कार मंडळी, तर आज आपण सोऱ्यामध्ये आळूची पानं घालून ना, हो हो अगदी बरोबर ऐकल्यात बरं का तुम्ही, सोऱ्यात आळूची पानं घालून मस्त असा खमंग कुरकुरीत पदार्थ बनवतोय. असा पदार्थ या अगोदर तुम्ही कधीही बघितला नसेल किंवा खाल्ला देखील नसेल. बनवायला अतिशय सोपा, तेवढ्याच चवीला जबरदस्त. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी 5 ते 6 ताजी आळूची पानं घेतलेली आहेत. हे बघा, तर सर्वात अगोदर ना पानाचा देठ आपण कट करून घेऊया. तर इथे आपल्या सगळ्या पानाचा देठ कट करून झाल्यानंतर ही पानं ना आपल्याला स्वच्छ धुवून पाणी निथळण्यासाठी बाजूला ठेवायची आहे. तर इथे मी आळूची पानं स्वच्छ धुवून चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी ठेवलेली आहेत. तोपर्यंत आपण पुढील तयारी करूया. तर सर्वात अगोदर आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 4 ते 5 हिरव्या मिरच्या घालायच्या. त्यानंतर 9 ते 10 लसूण पाकळ्या यामध्ये घालूया. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे घालायचे, अर्धा चमचा ओवा, सोबतच थोडंसं मीठ घालायचंय आणि याला बारीक असं फिरवून घ्यायचंय. तर इथे आपलं मस्त असं वाटण करून तयार झालेलं आहे. हे बघा, हे देखील आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. आता एका भांड्यामध्ये 1 वाटी बेसन पीठ घेतेय, त्यासोबतच 1 वाटी ज्वारीचं पीठ यामध्ये घालूया. त्यानंतर पाव वाटी गव्हाचं पीठ यामध्ये घालायचंय. त्यानंतर तयार केलेलं हिरव्या मिरचीचं वाटण यामध्ये घालूया. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट यामध्ये घालायचंय, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, त्यानंतर 1 ते 1.5 चमचा तीळ यामध्ये घालूया. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर 1 चमचा यामध्ये आपल्याला तेल घालायचंय. त्यानंतर अर्धा लिंबू यामध्ये आपण पिळून घालूया. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करायचंय. याला चांगलं मिक्स करून घेऊयात.
घातलेलं सर्व साहित्य पिठामध्ये चांगलं मिक्स करून झालं की आपण हे थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इकडे आळूच्या पानांमधलं ना सगळं पाणी निथळलेलं आहे. हे बघा, आपण आता याच्या शिरा काढून घेऊया. त्यासाठी आळूचं पान ना पोलपाटावरती मी असं उलटं करून ठेवलेलं आहे. हे बघा, आता अशा पद्धतीने याच्या आपण शिरा काढून घेऊया. इथून असं कट करून घ्यायचंय, इकडनंही कट करूया. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या शिरा काढून घ्यायच्या. तर आळूच्या पानाच्या जेवढ्या जाड शिरा होत्या ना सगळ्या मी कट करून घेतलेल्या आहेत. हे बघा, आता ही पानं आपण बारीक चिरून घेऊयात. तर अगोदर ह्या पानांची मी गुंडाळी करून घेतेय. हे बघा, म्हणजे आपल्याला चिरायला सोपं पडेल. अशा पद्धतीने मधोमध इथून चिरून घेऊया. आता ही पानं ना आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायची आहेत. हे बघा, अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकताय मस्त अशी बारीक पानं आपली चिरून झालेली आहेत. हे बघा, आता तयार केलेल्या पिठाच्या मिश्रणामध्ये आपल्याला ही पानं घालायची आहेत. आता ह्या पिठामध्ये ही पानं ना चांगली मिक्स करून घेऊयात. तर आपली ही आळूची पानं पिठामध्ये चांगली मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये ना आपल्याला थोडं थोडंसं गरम पाणी घालायचं आहे आणि याचा मौसूद गोळा मळून घ्यायचा आहे. तर गरम पाणी आपल्याला यामध्ये अगदी थोडं थोडं करूनच घालायचं आहे. याला चांगलं मिक्स करून घेऊयात.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मौसूद पीठ मळून झालेलं आहे. हे बघा, इतकं मौसूद मी मळून घेतलेलं आहे. तर आज आपण अळूच्या पानाच्या चकल्या बनवतोय. पीठ तयार आहे, चकली बनवायला घेऊया. त्यासाठी इथं मी सोऱ्या घेतलाय आणि सोऱ्याला ही चकलीची प्लेट लावून घेतलेली आहे. हे बघा, आता यामध्ये आपल्याला हे पीठ भरून घ्यायचंय. पीठ आपल्याला चांगलं दाबून भरायचंय. तर इथे आपलं सोऱ्यामध्ये पीठ भरून झालेलं आहे. आपण आता याच्या चकल्या पाडून घेऊया. तर इथे मी ना ताटामध्ये चकल्या पाडून घेतेय. हे बघा, हे टोक ना आपल्याला इथे जॉईंट करून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या सगळ्या चकल्या बनवून तयार आहेत. आपण आता ह्या तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता हे तेल ना आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचंय. तर इथे आपलं तेलही चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये ना आपण चकली सोडूया. चकल्या आपल्या तेलामध्ये सोडल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती ह्या चकल्या ना मस्त अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. चकलीला आपण पलटी करून घेऊया. तर आपण ह्या चकल्या जरी लो फ्लेमवरती तळत असलो ना तरी ह्या चकल्या ना अजिबात तेलकट होत नाहीत बरं का. तर इथे तुम्ही बघू शकताय चकलीचा रंग बदललेला आहे, छान असा सोनेरी रंग आलेला आहे. आपली ही चकली मस्त अशी कुरकुरीत तळून झाली आहे. आपण आता ही काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने मी सगळ्या चकल्या तळून घेते.
तर इथे आपल्या खमंग खुसखुशीत तेवढ्याच कुरकुरीत अशा आळूच्या पाण्याच्या चकल्या बनून तयार झालेल्या आहेत. चवीला जबरदस्त लागतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.